मध्ये सुरुवातीला बातमी आहे ती म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची. मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा भाजपचाच असेल आणि मुख्यमंत्री एक आणि दोन उपमुख्यमंत्री असाच पॅटर्न महायुतीत कायम राहण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. यामध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा भाजपचाच असेल, महायुतीत सध्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा पॅटर्न आहे आणि तोच पुढे कायम ठेवण्यात येईल अशी माहिती सूत्रांकडून मिळते. आजच्या घडीला महायुतीत मुख्यमंत्र्यांच्या जोडीला दोन उपमुख्यमंत्री आहेत. नव्या सरकारमध्येही तशीच रचना असेल, मात्र मुख्यमंत्री आता भाजपचा असेल. तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडे सरकारमधील प्रमुख पद कायम राहणार आहेत. दरम्यान फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत या संदर्भात महायुतीच्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते पाहूया.
आमच्या मनातले मुख्यमंत्री आपल्याला कल्पना आहे, सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, आमदारांना वाटतंय, सर्वांना वाटतंय की भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण आमचा स्ट्राईक रेट तेवढाच आहे. एकशे बत्तीस आमदार हे आमचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. जवळपास एकोणनव्वद टक्के स्ट्राईक रेट हा आमचा या ठिकाणी आहे. आणि स्वाभाविक आहे, सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, तेच मुख्यमंत्री परत व्हावेत. कारण एकोण चौदा ते एकोणीसमध्ये जे काम देवेंद्रजींनी पाच वर्ष या ठिकाणी केलं ते सर्वांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे पुन्हा सर्वांना वाटतंय की पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत. तरीही वरती आमचे पक्षश्रेष्ठी आहेत, ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील.
थांबा, आता सरकार नवीन बनतंय, आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, भक्कम सरकार आहे. आता काय सरकार बनल्यानंतर जे काही तुम्हाला कारभार होईल ते तुम्हाला दिसेलच.
भारतीय जनता पार्टीला खूप मोठा विजय ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला मिळालेला दिसतोय की भारतीय जनता पार्टी एकशे बेचाळीस जागा लढली आणि त्याच्यातले एकशे बत्तीस जागा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिंकतायत. हा मोठा कौल महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे. मला माझ्या मंत्रिपक्षा प-, पदापेक्षा आमचे देवाभाऊ जे आहेत हे मुख्यमंत्री बनावे ही माझी परमेश्वराकडे, प्रभू श्रीरामाच्याकडे प्रार्थना आहे.
अ, मला वाटतं की अ, महाराष्ट्रातले तिन्ही आमचे प्रमुख नेते अ, बसून आणि दिल्लीतले वरिष्ठ नेते याच्यावरती चांगला निर्णय घेतील. आमच्या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये सत्ता येणं अत्यंत महत्त्वाचं होतं, परंतु एक महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची क्षमता असणारे तिन्ही आमचे नेते आहेत. पण देवेंद्रजी फडणवीस यांनी चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये महाराष्ट्राची चांगली धुरा सांभाळलेली होती आणि त्यांना जर संधी दिली तर निश्चितपणानं आम्हाला आनंद असेल.
आम्ही फक्त आमचा नेता विधिमंडळाचा अजितदादा पवार यांची सर्वानुमते नेमणूक केलेली आहे आणि आता शिंदे स- गटांचे जे आहेत नेते कोण आहेत ऑथेंटिकली ते कळायचं आम्हाला. बी जे पीचा बी जे पीच्या नेतेपदी कोण येत आहे ते पण अधिकृतरित्या आमच्याकडे यायचं आहे. परंतु सर्वसाधारणपणे आमचा काय देवेंद्र फडणवीस यांना विरोध राहायचं काही असण्याचं काही कारण मला तरी वाटत.
माझं काय अने अनेकांचं का नाव काय चर्चेत प गेल्या पाच वर्षात होतं. मला वाटतं या टायमाला शिंदेसाहेब त्याला न्याय देतील आणि निश्चित या मंत्रिमंडळामध्ये माझा समावेश होईल अशी मला अपेक्षा आहे.